लेंडी धरणाच्या कॅनॉलमध्ये राजुरा बुजुर्ग येथील शेतकऱ्यांच्या गेलेल्या जमिनीचा शासनाने चालू दराने योग्य तो वाढीव मावेजा द्यावा यासाठी शेतकऱ्यांनी दिले उपजिल्हाधिकाऱ्यांना पत्र. लेंडी धरणाच्या कॅनलमध्ये राजुरा बुजुर्ग येथील अनेक शेतकऱ्यांची जमीन गेली. कॅनलसाठी संपादित केलेल्या त्या जमिनीचा योग्य तो वाढीव मावेजा मिळावा याकरिता 3 मार्च रोजी राजुरा बुजुर्ग येथील शेतकऱ्यांनी उपजिल्हाधिकाऱ्यांना लेखी निवेदन देण्यात आले. सदरील सुपीक जमिनीचा शासनाकडून मिळालेला मावेजा हा योग्य मावेजा नाही, शासनाने चालू दराप्रमाणे वाढीव मावेजा द्यावा असे दिलेल्या निवेदनात नमूद केले आहे. यावेळी श्रीराम गोविंदराव पुठ्ठेवाड, उत्तम अमृतराव गालचलवाड, हनुमंत गंगाधर झरे, मल्लू परबत्ता राजुरे, श्रीराम व्यंकटराव जाधव, राम केशवराव झरे, शेषराव गोविंदराव वाघमारे, किशन गंगाराम जंगमवाड, लक्ष्मण बाबाराव पुठ्ठेवाड, भीमराव मल्लू पुठ्ठेवाड, राजू विठ्ठल पुठ्ठेवाड, अशोक मारुती भंडारे, राजुरे कविता श्रीराम, राजाराम गणपत गालचलवाड, गोपाळ गणपती गालचलवाड, लिंगू परबत्ता राजुरे, मारुती विठ्ठल पुठ्ठेवाड, शिवाजी हनुमंतराव पुठ्ठेवाड, गौतम भीमराव वाघमारे, खंडू लक्ष्मण वाघमारे, श्रावण जळबा वाघमारे, शंकर यादव वाघमारे, विठ्ठल यादव वाघमारे, गणपत यादव वाघमारे, माधव मल्हारी वाघमारे, बालाजी निवृत्ती डोंगरगावे या शेतकऱ्यांनी उपजिल्हाधिकाऱ्यांपुढे आपले गाऱ्हाणे मांडून आर्थिक मदतीची अपेक्षा व्यक्त केली आहे.
मी उत्तम अमृतराव गालचलवाड, राहणार राजुरा बुद्रुक, तालुका मुखेड, जिल्हा नांदेड येथील आम्ही मुख्य कालवा, लेंडी प्रकल्प मुख्य कालवा राजुरा बुद्रुक येथील शेतकरी असून आमची जमीन ही लेंडी प्रकल्पामध्ये संपादित करण्यात आलेली आहे. परंतु आम्हाला मावेजा हा फक्त एकरी 60,000 देण्यात आलेला आहे. आम्हाला मावेजा आंबुलगा आणि लेंडी प्रकल्पामध्ये जे काही गावं गेलेले आहेत, 13 गावं जे गेलेले आहेत, त्याप्रमाणे आम्हाला पण मावेजा देण्यात यावे. याबद्दल आम्ही उपजिल्हाधिकारी कार्यालय येथे मॅडमकडे आम्ही निवेदन दिलेले आहे. लवकरात लवकर डिसिजन घेऊन आमचे मागण्या मान्य करावे ही विनंती.
रीतसर आपण पत्र दिलेलं आहे, ते पत्राची कॉपी?
रीतसर पत्र दिलेले आहे, त्याची कॉपी आमच्याकडे अवेलेबल आहे.